पण आता असं वाटतं, जेव्हा जेव्हा आता घरातली लोक म्हणतात की प्रिया, तू मुलांना हॉस्टेलला टाकलंस हे फार उत्तम केलंस, कारण त्यांना कळलं जगामध्ये कसं सर्व्हाइव्ह करायचं, आणखीन टक्के टोणपे खाऊन कसं आपण वरती आलो आणि त्या पैशाची किंमत कळली.
चांगलं केलं. बरोबर. हं. हं. येस.
ज्याच्यासाठी आपली आई काम करते आहे किंवा काय कशा पद्धतीने, कारण त्यांना त्यांच्यापासून कुठली गोष्ट लपवली नाही बरं का मी प्रणाली, मी सगळं सांगितलं.
हं, हं.
नाही तर काय होतं, मुलांना बापरे ह्यांना नको सांगायला असं म्हणून आपण आपलं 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 करत राहतो. मुलांना आपण त्या गोष्टी सांगत नाही, त्या मुलांना मोठं जाऊन त्याची किंमत नाही राहत. मुलं असं म्हणतात की मग काय केलं तुम्ही, केलं म्हणजे काय उपकार नाही केलेत माझ्यावरती.
हं.
पण त्याच्यासाठी आपण किती सफर केलेलं आहे आणि सर्व्हाइव्ह केलंय हे मुलांना कळणं फार गरजेचं असतं, जेणेकरून ते त्यांच्या मुलांना त्याच पद्धतीने वाढवतील.
बरोबर. हं. बरोबर. हं.
आणि हे संस्कार आहेत असं मला वाटतं. माझ्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, काही नाही, माझ्याकडे काही मोठे ॲसेट्स नाही आहेत. माझी मुलं हीच माझ्याकडे तेव्हा ॲसेट्स होती. त्यांना उत्तम पद्धतीने घडवणं हे माझं काम होतं आणि आई म्हणून ती माझी जबाबदारी होती. त्यामुळे त्या पद्धतीने मी त्या मुलांना वाढवलं. एकटी होते आणि नंतर असं झालं की आम्ही आता तिघेच बरे आहोत, कळलं का? कारण ती माझी इतकी जवळ आली, इतकं बॉन्डिंग आमचं स्ट्रॉंग झालं जे अजूनही आहे, की वेळ प्रसंगी आम्ही तिघांनी हातात हात घेतले की दुनिया गई तेल लगाने, अभी आता आम्ही तिघ जण आहोत एकमेकांबरोबर. हा आमचा म्हणजे हे बॉन्डिंग तेव्हा जे झालंय ना ते अजूनपर्यंत आम्ही ते टिकवून ठेवलं आहे. आम्ही भांडतो, रडतो, चिडतो, हसतो, खेळतो, पण ह्याच्यामध्ये आमचं बॉन्डिंग मात्र तसंच आहे. आणि आम्ही ते एकमेकांच्या रिलेशनशिपचा आणि एकमेकांच्या कामाचा, एकमेकांच्या मताचा आदर करणं आम्ही शिकलो. आणि मी माझ्या मुलांच्या मताचा आदर करत गेले. हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण ती जरी लहान असली तरी त्यांच्या मताचा मी आदर केला, रिस्पेक्ट केला, त्यांच्या सगळ्या गोष्टींचा रिस्पेक्ट केला.
हं.
त्यामुळे आज ते माझ्या सगळ्या गोष्टींचा रिस्पेक्ट करतात.